मित्रांनो नमस्कार. बघा, आपल्याला आज एका महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे आणि एका चांगल्या आणि अतिशय महत्त्वाचा विषय तो महाराष्ट्राच्या राजकारणामधील आहे, त्याविषयी आपल्याला थोडंसं बोलायचं आहे आज. ते म्हणजे महाराष्ट्राचे मामू म्हणजेच माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्याविषयी. आता उद्धव ठाकरे कसं महायुतीमध्ये मोठा भाऊ आहेत हे त्यांना दाखवायचं किंवा त्यांच्या डोक्यामध्ये हे संजय राऊतांनी घातलं होतं. आता तुम्हाला माहित आहे, sanjay raut म्हणजेच विश्व प्रवक्ते आणि सामनाचे संपादक, त्यांनी हे दाखवून दिलं की ज्याप्रमाणे महायुतीमध्ये बाळासाहेब ठाकरे यांना ते मोठे भाऊ मानायचे, तसेच आता उद्धव ठाकरे सुद्धा मोठे भाऊ आहेत. पण त्यावेळेस वारंवार दाखवायचा प्रयत्न केला होता अमित शहाने वगैरे की बाबा बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे होते आणि तुम्ही तुम्ही आहेत, पण तरीही ते डोक्यामध्ये त्यांच्या घातलं गेलं की तुम्ही मोठे भाऊ आहेत. आणि परिणामी काही दिवसांना ते त्यातनं बाहेर आले. पण ह्याच गोष्टी परत sanjay raut हे महाविकास आघाडीसोबत येऊन ते येथे पण तेच दाखवायचा प्रयत्न करत होते की महाविकास आघाडीमध्ये एक जो महत्त्वाचा चेहरा आहे मुख्यमंत्री पदाचा तो म्हणजे उद्धव ठाकरेच आहेत, बाकी कोणीच नाही. उद्धव ठाकरेच असा नेता आहे, उद्धव ठाकरे जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहेत हे संजय राऊतांनी त्यावेळेस सांगितलं होतं. पण या ठिकाणी एक गोष्ट येते मित्रांनो, आता संजय राऊतांनी स्वतःहून बोलले होते की त्यांना शरद पवारांनी बोलायला सांगितले होते असंही लोक या ठिकाणी म्हणतात. पण असो, संजय राऊताच्या तोंडातून आता जे काय वदवून घ्यायचं आहे ते वदवून घेतलंय, वदवून का घेतलंय, कुठल्या गोष्टी आहेत, ती गोष्ट कोणती आहे त्याविषयी आपल्याला बोलायचे आहे. आणि त्यांच्यावरती, संजय राऊतावरती किंवा उद्धव साहेबावरती ही वेळ कशी आली आणि ही वेळ आणली कोणी, आपल्याला याचा पण या ठिकाणी आढावा घ्यायचा आहे. बघा, आता केसरकर बोलले होते, जे मंत्री आहेत ते म्हणजे शिव शिंदे शिवसेनेमध्ये, ते म्हणले होते, केसरकरांनी बोलले होते की उद्धव ठाकरेंचा यामध्ये काही दोष नाही, जे दोष आहे ते दोष आहे ते म्हणजे आदित्य ठाकरेंचा. आदित्य ठाकरेंनी फोर्स केला उद्धव ठाकरेंना की तुम्ही महायुतीपासून वेगळं व्हा आणि आपण आपल्या भगव्या हिंदुत्वावरती एक हिरवी चादर चढवू. ही जे सजेशन आहे हे सजेशन आणि फोर्स हा आदित्यने केला होता. ज्याप्रमाणे काँग्रेस संपवण्यामध्ये पप्पूचा हात आहे असं लोक म्हणतात, कारण जे काँग्रेस महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये खेळली होती, वाढली होती, ती काँग्रेस संपवण्यामागे राहुल गांधी आहेत असं हे बोललं जातं. पण तसंच ही शिवसेना संपवण्यामध्ये उद्धव साहेबांचाच मुलगा आदित्य ठाकरे आहेत आता असंही बोललं जातं. कारण कालचा दावा त्यांनी केलेला आहे केसरकरांनी की शि- उद्धव शिवसेना जी आहे बाळासाहेबांची ती फुटण्यामागं सगळ्यात मोठा जो सूत्रधार आहे ते म्हणजे आदित्य ठाकरे.
बघा कमाल आहे का नाही? आजोबांनी काय केलं होतं आपल्या आजोबाचं काम काय होतं, कर्तव्य काय होतं आजोबाचं, आजोबानं नेमकं आपल्या हयातीमध्ये काय काय केलं होतं, ह्या सगळ्या गोष्टी सोडून हे निघाले हिरवे झेंडे घ्यायला आणि हिरवं शिवबंधन बांधायला. मग या ठिकाणी खरा विषय चालू होतो, उद्धव ठाकरे सी एम काय बनतात, ते दोन दिवस का जाणार मंत्रिमंडळामध्ये किंवा त्या दालनामध्ये, पण ते मुख्यमंत्री होते. ते वारंवार लाईव्ह येऊनच बोलायचे, शेतकऱ्याला सुद्धा ते वर्क फ्रॉम होम आणणार होते. आता हे जे ऐकलं ना खूप विचित्र वाटतंय की शेतकऱ्यांना पण काम हे वर्क फ्रॉम होम हे कसं मिळू शकतं? जगातील हे दहावं नववं आठवं काय आश्चर्य असणं हे आश्चर्यच आहे की शेतकरी घरात बसून काम करू शकतो, अशापर्यंत त्यांची ते होती. जाऊ द्या, असू द्या, पण लोकसभेमध्ये त्यांना तो आत्मविश्वास आला, कारण त्यांचे लोकसभेमध्ये चांगले खासदार निवडून आले. त्यांना वाटू लागलं की आपण आता जे आहे ते आपलंच आहे या महाविकास आघाडीमध्ये, आणि आता विधानसभेला आपला चेहरा हा मुख्यमंत्री पदाचा आहे आणि आपलाच मुलगा मंत्री होणार. ह्या सर्व गोष्टी शिजत असताना त्या ठिकाणी जो ओव्हर कॉन्फिडन्स आला होता तो ओव्हर कॉन्फिडन्स आणला होता काकाच्या मार्फत, कारण मीडियाच्या माध्यमातून, चाय बिस्कुट पत्रकाराच्या माध्यमातून वारंवार हेच दाखवायचा प्रयत्न केला होता की उद्धव ठाकरे कसे एक परफेक्ट मुख्यमंत्री आहेत आणि एक चांगले मुख्यमंत्री आहेत, संयमी मुख्यमंत्री आहेत, हे दाखवायचा प्रयत्न केला होता. ह्या खोट्या खोट्या खेळामध्ये जे काही घडलं ते सगळे यांच्या जिव्हारी लागलं. त्यांना वाटलं की आपण खरंच आपणच आहोत जे काय ते. पण त्यांना वाटू लागलं होतं की आता महाविकास आघाडीमधील एक मोठा भाऊ मी आहे, जो मोठा भाऊ महायुतीनं मान्य केला नाही तो मोठा भाऊ काँग्रेस कसा मान्य करणार आहे? मग या ठिकाणी मुख्यमंत्री पदावरून अडवणूक झाली ठाकरे साहेबांची. युगो हर्ट झाला होता, पण पर्याय काय नव्हता. आणि हे इथपर्यंत थांबलं नाही की काँग्रेसची मानसिकता जी आहे, काँग्रेसचं जे एक वोट बँक आहे ते वोट बँक एक विशिष्ट वर्ग आहे आणि फक्त ते लोक मताचं ध्रुवीकरण करतात. राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, यांच्याच लाईनीमध्ये उद्धव ठाकरेंनी आपली शिवसेना घेऊन गेले होते. पण त्यातून शिंदे साहेब हे जातीवंत आणि जे शिवसैनिक आहेत हिंदुत्वावर चालणारे त्यांना सोबत घेऊन आले. पण या ठिकाणी विषय झाला असा, ज्या विधानसभेची निवडणूक झाली, निकाल लागला, उद्धव साहेबांचे फक्त दहा आमदार होते.
सॉरी वीस आमदार, दहा आमदार काकाचे. मग यावेळेस एक आतून प्रेशर आलं उद्धव ठाकरेवरती. आता लोकांनी आपली जागा दाखवली, लोकांना आपलं हे बेगडी हिंदुत्व पटत नाही, लोकाला शिंदेचं हिंदुत्व पटतंय, त्या लोकांचं हिंदुत्व त्यांना पटतंय, आपलं हिंदुत्व का पटत नाही? कारण आपण प्रत्येक वेळेस हिंदू देवदेवता असतील, राम मंदिर असतील, यावरती आपण निगेटिव्ह बोलतोय. आपण हिंदुत्वाचा झेंडा धरत नाही. आपले आता झेंडे पण बिघडले आहेत, बदलले आहेत. आणि आता आपल्याच सभेमध्ये, आपल्याच रॅलीमध्ये अल्लाहू अकबरचे नारे येतात. आणि हे नारे कसा एक हिंदुत्व कार्यकर्ता, शिवसैनिक मान्य करेल, सहन करेल? आणि यातूनच जे नगरसेवक आहेत, जे तेथील आमदार आहेत, खासदार आहेत, यांनी एक मागणी लावून धरली, जर आपण असंच चालत गेलो, आपण तेच फक्त वोट बँक केली तर आपण हे डिपेंड राहू काँग्रेसवरती, राष्ट्रवादीवरती, पण या ठिकाणी आपलं अस्तित्व राहणार नाही. ते काँग्रेसची मतं आपल्याकडे आपण त्यांच्या सोबत आहे म्हणून आलेले आहेत, पण ते मत, ते वोट बँक आपल्याकडे हे कायम राहणार नाही, याची प्रचिती त्यांना विधानसभेतून आली. मग याचा एक उदाहरण बघा, ज्यावेळेस राम मंदिरावरती नार्वेकरांनी एक पोस्ट केली होती बाबरीविषयी, त्यावेळेस त्यांनी जुनी पोस्ट बाबासाहेबा बाळासाहेबांची पोस्ट केली, त्यावरती जो समाज नाराज झाला, त्यातून अबू आझमी नावाचा एक आमदार समाजवादी पार्टी पक्षाचा, त्यानं डायरेक्ट उद्धव ठाकरेवरतीच हल्लाबोल केला आणि हा उद्धव ठाकरे हिंदुत्ववादी आहे, तो आमच्या मस्जिदीवरती बोलतो, ह्या गोष्टी बोलून तो ऑटोमॅटिक यांच्यापासून वेगळा झाला. म्हणजे एका आपल्या राम मंदिरावरती सुद्धा आपण बोलू शकत नाही, एवढी गुलामगिरी उद्धव ठाकरे कसं काय स्वीकारतील हा एक प्रश्न पडला होता. कारण फक्त एक वाक्य बोललं होतं, एक गोष्ट पोस्ट केली होती, त्यावरून डायरेक्ट यांच्या हिंदुत्वावरती लोकांनी ताशेरे वडले. यांचे जे पुरोगामित्व होतं त्यावरती यांनी ताशेरे ओढले होते की एवढा त्याग करून, एवढे विचारसरणी सोडून, विचारसरणी खुंटीला अडकावून जे आपण गोष्टी पत्करल्या त्याच गोष्टी आपल्या आता पचनी पडत नाहीत असं साहेबांना वाटलं. आणि त्यानंतर जे प्रेशराईज केलं यांच्याच आमदार नगरसेवकांनी, आता बी एम सी आलेली आहे, आपण इथं सोबत राहू तर आपलं अस्तित्व काही राहणार नाही. लोकसभेला आहेत, विधानसभेला थोडेच आहेत, वीस आहेत आणि त्यामधील काही जायच्या मार्गावरती आहे तिकडं. मग त्यावेळेस पर्याय होता हे बेगडी हिंदुत्व परत दुसऱ्या खुट्टीला अडकवायचं आणि ते पहिलं जे हिंदुत्व आहे ते परत अंगीकारायचं. हे धोरण संजय राऊतांच्या तोंडातून वदवून घेतलं गेलं. ज्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी गीता ही हृदयाच्या मुखामधून वदवली होती, हीच जे वाक्य आहे ते वाक्य वदवले गेले ते म्हणजे संजय राऊतांच्या तोंडातून.
ही शिवसेना ही वेगळी निवडणूक लढणार आहे बी एम सीची, ते पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या काँग्रेसच्या विरोधामध्ये. आता यांना तर यांच्या ऑपोजिट जायचं असेल तर मग ह्यांना पर्याय आहे ते म्हणजे हिंदू मत एकवटायचं, कारण मुस्लिम वोटिंग तर पाठीमागे येणार नाही. कारण फक्त एक पोस्टमुळं जर एवढा समाज नाराज होत असेल तर हे अखंड हिंदुत्व सोबत घेऊन चालू शकणारच नाही. मग यांच्या पुढे पर्याय होता तो म्हणजे सावरकर असतील, त्यानंतर आपले गडकिल्ले असतील, राम असतील, ह्या ज्या अनेक गोष्टी आहेत यावर त्यांनी फोकस केला आणि त्यांनी सांगितलं की घराघरापर्यंत पोचवा, सगळ्यापर्यंत आपलं हिंदुत्व पोहोचवा, अशा गोष्टीतून बोलल्या गेल्या. म्हणजे एवढं सगळं काय करून त्यांना माहित आहे आता आपल्याकडे आपला मतदार हिंदू होता तो राहिला नाही, तो पूर्ण तिकडे गेलाय, आता आपल्याला तो परत आणला पाहिजे. पण ज्यांनी हिंदुत्व मतदारासोबत जे गद्दारी केली ते गद्दारी विसरून हा मतदार संघ मतदार परत त्यांच्यासोबत येईल का, हा एक मोठा येतं यक्ष प्रश्न पडतो मोठा, आणि हा एक सगळ्यात मोठा क्वेश्चन मार्क. परत हिंदूंना काय गॅरंटी आहे की आपले हे वोट घेतील आणि परत तिकडे जातील? कारण sanjay raut म्हणतात फक्त हे बी एम सी साठी आम्ही फक्त वेगळे होतोय. फक्त याच एका वाक्यामुळं अजून तर लोकांना वाटतंय की बी एम सी नंतर परत तिकडे जातील, ते आपले वोटिंग घेतील आणि ते परत तिकडे जातील. त्यामुळं अजून सुद्धा लोक यांच्यावरती विश्वास ठेवत नाहीत. मग यांच्यावरती विश्वास लोक का ठेवणार सांगा तुम्ही? यांची भूमिका बदलते, यांचं सगळंच बदलतं. मग यांच्यावरती कुठल्या आधारावरती जनतेनं विश्वास ठेवायचा की परत ते हिंदुत्व सोडणार नाहीत, परत ते तिकडे जाणार नाहीत? कारण यांच्यावरती कोणीही थोडाही भरोसा ठेवू शकणार नाही. ज्या महाराष्ट्रामध्ये माझ्या बंधू भगिनींनो, माझ्या हिंदू बंधू भगिनींनो हे वाक्य ऐकायला मिळायचं. बाळासाहेबांच्या समोर हिंदू हृदय सम्राट हे लावलेलं असायचं, पण या ठिकाणी बाळासाहेबाच्या समोर अ जनाब बाळासाहेब ठाकरे असे पोस्टर लागतात. त्यावेळेसच आपलं हिंदुत्व गुदमरून मरू लागतं. इथपर्यंत ह्या गोष्टी येऊन ठेवल्या आहेत. आणि या उद्धव ठाकरेंना फक्त हिंदुत्व एका गोष्टीवरून आपल्याच आमदारांनी, आपल्याच खासदारांनी, आपल्याच नगरसेवकांनी दाखवून दिलं शिवसेना ही हिंदुत्ववादी होती आणि हिंदुत्ववादाशिवाय, हिंदू ह्या मतदाराशिवाय शिवसेना ही जिवंत राहू शकणार नाही दाखवून दिलं. आणि याचा परिणाम आता उद्धव साहेबांच्या तोंडामधून हिंदूविषयी, हिंदूच्या सपोर्टमध्ये ह्या गोष्टी निघत आहेत. आता भविष्यामध्ये बी एम सीच्या वेळेस त्यांच्या तोंडातून अजून काय काय निघल त्यावरती तुम्ही भारावून जाऊ नका, तुम्हाला आश्चर्य वाटू देऊ नका, कारण ते नक्की होणारच आहे. कारण काय, सूर ताल सर्व हे बदलणारच आहे. नंतर ते ताल, तो सूर तसाच राहील का हे बघणं खूप महत्त्वाचं आहे.
तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटू परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, वंदे मातरम, राम राम, जय शिवराय, जय भीम.